नमस्कार शेतकरी मित्र हो, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि इन्फॉर्मेशन आहे शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या विषयासंदर्भातील आणि ते म्हणजे शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची नवीन यादी, आता ही एकोणतीस जिल्ह्यातील यादी शेतकऱ्यांची नवीन यादी आता आपल्यासमोर आलेली आहे. प ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या साईटच्या पोर्टलवरती ही साईट आता यादी अवेलेबल झाली अशी बातमी आपल्यापर्यंत मिळत आहे. काय आहे संपूर्ण डिटेल आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे महाराष्ट्र सरकार आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत करणार आहे. भारत सरकारने अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी विविध योजना सुरू केलेल्या आहेत. त्यापैकीच एक महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती मुक्ती योजना दोन हजार चोवीस. कर्ज घेतलेला आणि अद्याप कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांना या योजने या योजनेचा लाभ हा भेटणार आहे. योजनेचे वैशिष्ट्य शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार आर्थिक समस्यांना तोंड देत असलेल्या लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफ करणार आहे. तर कर्जमाफी मिळणार आहे असे आश्वासन बऱ्याच दिवसापासून सरकार देत आहे, पण आता लवकरच इलेक्शन लागू होणार आहेत. कदाचित इलेक्शनपूर्वी ही कर्जमाफी शंभर टक्के देण्याचा सरकारचा विचाराधीन आहे आणि अशी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत आहे की अधिकृत पोर्टलवरती जाऊन उमेदवाराचे नाव आपण पाहू शकता आणि यादी देखील डाउनलोड करू शकता असं आता माहिती मिळत आहे. तर या सरकारकडून पुरव पुरवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेऊ शकतात. ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्याचा प्रयत्न करणार आहे असे सरकारचे म्हणणे आहे. तर लवकरच ही लिस्ट त्यांच्या अधिकृत पोर्टलवरती जाहीर केली जाईल. हे एकोणतीस जिल्ह्यांची लिस्ट असणार आहे. कदाचित निवडणुकीपूर्वी सरकार हे शेतकरी कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सुद्धा क त्यांच्या बाजूने कल वाढवण्याचा प्रयत्न देखील करू शकते. तर हेच होते अतिशय महत्त्वाचे अपडेट आणि लवकरच आपल्याला याच्याबद्दल लिस्ट देखील आपण या चॅनलवरती पोस्ट करणार आहोत. जशी आपल्याला लिस्ट मिळेल ते देखील लिस्ट जिल्ह्यावाईज आपण इथं आपल्या चॅनलवरती शो करणार आहोत. तरी कर्जमाफी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे हाच याच्या मागचा मेन हेतू आहे. तर लवकरात लवकर जशी आपल्याला ही यादी मिळेल आपण ही यादी व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यावाईज आपण शो करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.